अमरावतीच्या कलाक्षेत्राला सतत एक नवा आयाम देण्याचा प्रयत्न करणारा आणि इरसाल नमुने या एकपात्री प्रयोगाचे संपूर्ण महाराष्ट्रात दोन हजार प्रयोग करून नाव उज्ज्वल करणारा अमरावतीच्या मंगेश ठाकरे याने रविवारी अमरावतीकरांना एक नवीन मेजवानी दिली. अमरावतीमधील तरुण कलाकारांना त्याने एकत्र आणून रेल्वे स्टेशन परिसरातील आहार the railway coach restaurant या ठिकाणी त्यांच्या मुस्कान इव्हेंट व अल्फिया इव्हेंट यांच्या संयुक्त विद्यमाने कॉमेडी का एटीएम अंतर्गत स्टँडअप कॉमेडी शो सादर केला. या कार्यक्रमात शहरातील उभरत्या कलाकारांनी अतिशय उत्स्फूर्तपणे भाग घेतला. यामध्ये श्रावणी भावसार, अश्विन वाकोडे, प्रणव माहोरे, सनी रबडे, अनिल लळे, कवी मनोज दोंती, संकेत शिराळकर, पूजा इंगोले यांच्यासह इरसाल नमुने मंगेश ठाकरे यांनी आपापले गुण सादर केले.
प्रत्येकाच्या घरातला गंभीर विषय आहे आणि त्यातला प्रॉब्लेम एक नवीन आहे. मी जेव्हा पहिल्यांदा माझ्या सासऱ्याला म्हटलं म्हटलं सासरे बुवा फसवलं तुम्ही मला. मला एक गोष्ट सांगा, काय म्हणत होता तुम्ही, गहू आहे, गाय आहे, शक करत नाही, असं नाही करत, तसं नाही करत, एवढी सज्जन बायको आहे का विचारतो सोय नाही, काय त्रास आहे, काय कटकट आहे, मला मला माहीत. सासरे बुवा म्हणे भाऊ तुम्ही पॅक पेत नाही म्हणून नाही तर तुम्हाला पॅक भरला असता. म्हणजे कहून तुम्ही ज्या फळाले परेशान झाले त्याचं पूर्ण झाड माझ्याजवळ आहे म्हणे राजो.
यात आशुतोष पाटील उर्फ बिट्टूदादा यांच्या माउथ ऑर्गनवर शोले ट्यून व गीते सादर केले.
तर तुम्हाला जोडे नक्की मारणार आहे. तुम्हाला माहित आहे लोक कसे कसे येते. मामे भावाच्या लग्नात एक जण आला, हळदीचा कार्यक्रम होता, डीजे वाजून आला होता, हा देऊन आला होता डीजे वाल्याला त्रास. यांना पाहिजे, यांना पाहिजे. आता तो डीजे वाला, कारण कसं आहे ते डीजे वाले असते किंवा वाळणं करणार असते, हे कोणासोबत खाजवत नाही भाऊ. कोण कसं आहे ते माहित नसते. आता ऊन राहिला का काका बजाताना, काका बजाताना याचा चालू हो गाणं बजा. आता शेवटी त्यांना माझ्या मामा भावाला आवाज दिला डीजे वाल्यांना का म्हणे, अरे मयूर भाई देखो ना बोले यार ये तरास दे रे ना, कितने अच्छे से बजा रहा.
नाईन्टी मारून गेलता वाटते.
आता हाही आपला गेला पाहुणा आहे बा, आओ काका इधर नाचो तुम, मैं मेरे को बताओ तुम, तुमको कौन सा गाना चाहिए, मैं बताता हूँ उसको, मैं लगाता गाना. तू कौन है, कौन है तू? आता हा म्हणे काका अरे ठीक आहे शांत व्हा, मेरे को बताओ, मैं बोलता डीजे वाले को, तू कौन है, है कौन तू, मेरे को पहचानता क्या तू, हम्म? मैं कौन हूं तो? याच्या आली भाऊ जीवावर. हा म्हणे अबे मैं दुल्हा हूं, मेरी शादी में आए तू.
मुंबई पुण्याला लाजवेल असे या कार्यक्रमाचे आयोजन व व्यवस्थापन होते. आहार रेल्वे कोच रेस्टॉरंटची टीम व अल्फिया इव्हेंटचे डॉक्टर समीर शाह यांनी प्रचंड मेहनत घेतली. कॉमेडी का एटीएम अंतर्गत दरमहा असे स्टँडअप शो व ओपन माईक कार्यक्रम सुरूच राहतील, अशी माहिती आयोजक मंगेश ठाकरे यांनी दिली.
लय शानपणा मारून राहिली पुण्याच्या.
मग म्हटलं ठीक आहे, चाल मी हिला आता आलू बोंडा खाऊ घालतो आपल्या विदर्भाचा, कारण मोठी विदर्भात आहे, पुण्यात नाही आहे. मग भाई तिनं खाल्ला, आता तिला लागलं भाई तिखट तर्री, आपला आलू बोंडाचा तर्री एकदम खतरनाक. तर तिला पाहिजे होतं पाणी. म्हणे ए मला पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या. म्हटलं काय, आमच्या विदर्भात पाणी नाही पाणी म्हणतात, म्हणजे पाणी म्हणते. तर जोपर्यंत तिनं भाई पाणी नाही म्हटलं ना, तिने मला पाणीच नाही पाजलं. म्हटलं भोकात जाईल तू, तू पाणी म्हण, मला काही घेणं नाही तुझ्यासोबत, तू पाणीच म्हण.
Vidarbha news bureau, Amravati.